ऐंशी सत्तर ते ऐंशी लोकांसाठी परफेक्ट अशी वेज दम बिरयानी आज पाहणार आहोत आपण. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या किचन ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता लागणारं साहित्य, तर त्यासाठी मी भाज्या छान स्वच्छ धुवून चिरून घेतल्यात.
बिर्याणीसाठी
दोन किलो टमाटर जे रायत्यासाठीही लागणार आहेत, दीड किलो फ्लावर, पाऊण किलो गाजर. तर भाज्या सगळ्या छान धुवून चिरून घेतल्यात. कोथिंबीरची दोन गड्डी ती छान धुवून चिरून घेतलेली आहे. कांदा तर चार किलो कांदे घेतलेत. तर हा एक किलो कांदा छान खरपूस लाल होईपर्यंत तळून घेतला आहे. तर ह्याने बिर्याणी छान लागते खायला. त्यानंतर हा एक किलो कांदा ग्रेव्हीसाठी, तोही छान हलका लालसर मऊ होईपर्यंत तळून घेतला आहे. हा मिक्सरला वाटून याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर खडे मसाले, तमालपत्र, काळी मिरी, मसाला वेलची, लवंग, दालचिनी फोडणीसाठी. त्यानंतर पन्नास ग्रॅम बडीशेप, शंभर ग्रॅम धने हेही तव्यावरती हलके परतून घेतलेत आणि ह्याची पावडर करून घेतली आहे. त्यानंतर हा फोडणीसाठी दोन किलो कांदा. त्यानंतर मसाले, बिरयानी मसाला जो मी घरीच बनवते, कश्मीरी मिरची पावडर आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, हळद. तर ह्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथं पाहू शकता. शंभर ग्रॅम मनुका, एक किलो दही, अर्धा किलो पनीर, एक किलो बटाटा. तर बटाटेही धुवून साल काढून चिरून घेतलेत. दीड किलो वाटाणा, तर हा फ्रोझन वाटाणा आहे. अर्धा किलो फरसबी ती धुवून चिरून घेतलेली आहे बारीक अशी. तर धने आणि बडीशेप ती हलकीशी तव्यावरती भाजून मिक्सरला वाटून घेतले. त्यानंतर शंभर ग्रॅम मनुका आहेत, तर त्या मी तळून घेत आहे. तर ह्या गार्निशिंगसाठी आहेत वरून. त्यानंतर पनीर पनीरही त्यात फ्राय करून घेतलं. तर एक पाच मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे छान. मनुका तळल्यावर छान लागतात आणि फुलतातही. तर हे बिर्याणीसाठी वरून टाकायचं आहे गार्निशिंगला लेअर दिल्यावरती.
टमाटर, तर टमाटरही दीड दोन किलो आहे, तर तेही तेलावरती मी परतून घेतलेत, लांब चिरून घेतलेत आणि मऊ होईपर्यंत तेलात परतून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर परतून मी टमाटरची पेस्ट मिक्सरला करून घेतली होती. आता फोडणीची तयारी, तर आपल्याला भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर त्यामध्ये खडे मसाले घातलेत. त्यानंतर कांदा जवळपास दीड दोन किलो कांदा, तोही छान लालसर झाला. त्यानंतर अर्धा किलो आलं लसूण पेस्ट, आलं आणि लसूण मिळून अशी अर्धा किलो पेस्ट. त्यानंतर हे टमाटरचं वाटण, कांदा फ्राय केला तर ते वाटण आहे. तर हे आपल्याला एक दहा मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. त्या मसाल्याला तेल सुटल्यावरती याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेतलेत मी. तर मसाले छान परतले तर बिर्याणीला कलरही छान येतो. तर पाहू शकता टमाटर कांदा वाटण छान झाले, तेलही सुटले. त्यानंतर हे मसाले, कांदा लसूण म मसाला, काश्मीरी मिरची पावडर, हळद, बिरयानी मसाला. तर हे आपल्याला एक पाच मिनटं परतवून घ्यायचे तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत. त्यानंतर एक एक किलो दही, तर दही टाकूनही हे एक दहा मिनटं परतवून घ्यायचं आहे. तर हे छान मिक्स झालं पाहिजे दही मसाल्यामध्ये आणि त्यालाही तेल सुटलं पाहिजे. तर तुम्ही याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कोणत्याही ब्रँडचा बिरयानी मसाला वापरू शकता. तर मी तर मसाले घरीच बनवते. पाहू शकता मसाला तयार आहे, एकदम लाल कोल्हापुरी झणझणीत. तर त्यामध्ये आता एक किलो बटाटे, तर बटाटे मी चिरून पाण्यात ठेवले होते, नाहीतर काळे पडतात. त्यानंतर अर्धा किलो फरसबी, दीड किलो फ्लावर, पाऊण किलो गाजर.
वाटाणा, तर वाटाणाही दीड किलो आहे. तर फ्रोझन वाटाणा आहे, तर तुम्ही ताजे वाटाणे घेऊ शकता. तर हे छान मसाल्यात आता मिक्स करून घ्यायच्यात भाज्या. त्यानंतर तूप जवळपास दोनशे ग्रॅम तूप वापरलं होतं मी. आणि ह्या भा भाज्यांसाठी सात किलो बासमती बिरयानी तांदूळ वापरला होता. त्यानंतर कोथिंबीर, तर हे मिक्स करून एक दहा मिनटं भाज्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. जास्तही शिजवायच्या नाहीत, दम द्यायचा आहे, त्यामुळं एक दहा मिनटं वाफवून घ्यायच्या. तर हा तांदूळ सात किलो घेतला आहे मी, तीन चार पाण्याने धुवून छान एक तास भिजत ठेवला होता. त्यानंतर आता शिजायला ठेवला आहे. तर तांदूळही आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. तर हा रायता, तर रायत्यासाठी मी दीड किलो काकडी, अर्धा किलो कांदे, पाऊण किलो गाजर, पाव किलो बीट, दोन किलो दही, शं पन्नास ग्रॅम चाट मसाला, मीठ आणि एक चार पाच हिरवी मिरची. तर सगळं भा काकडी वगैरे सगळं चिरून रायता तयार केला. त्यानंतर पाहू शकता भातही आपला तांदूळही शिजलेत छान. तर आता लेअर लावते. तर ज पातेल्यामधल्या भाज्या मी दुसऱ्या पातेल्यात काढून घेतल्या होत्या लेअर देण्यासाठी. त्यानंतर मग वरून तळलेला कांदा, कोथिंबीर, नंतर पुन्हा एकदा भाजी आणि त्यानंतर पुन्हा तूप वगैरे टाकून तळलेला कांदा आणि हा शेवट शेवटी पा तांदळाचा लेअर आणि त्यानंतर पुन्हा कांदा, तळलेला कांदा, हे मनुका, पनीर. तर याच्यामध्ये तुम्ही कलरही वापरू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार भाज्या, भाज्यांमध्ये सोयाबीन वगैरे वापरू शकता तुम्ही. काजूही वापरले होते मी, पण व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून. शेवटी वरून तळून छान काजूही. तर झाकण ठेवून शेगडीवरती तवा ठेवून त्याच्यावरती पातेलं ठेवलं आणि अर्धा तास छान दम दिला आहे बिर्याणीला. तर तयार आहे आपली बिरयानी, वेज दम बिरयानी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.